नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत डाळ आणि तांदूळ न वापरता मऊ लुसलुशीत इडली कशी बनवायची, ते सुद्धा अगदी वेगळ्या पद्धतीने. त्याचबरोबर कोणतीही डाळ न वापरता सांबर कसे बनवायचे. तर यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे एका मोठ्या बाउलमध्ये आपल्याला एक दोन ते तीन ग्लास पाणी घ्यायचं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला दोन चिरून घेतलेले टोमॅटो, दोन चिरून घेतलेले गाजर, दोन चिरून घेतलेले कांदे, दोन चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि दोन चिरून घेतलेले बटाटे यामध्ये आपण घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सर्व एक दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला हे एका बाउलमध्ये काढायचं आहे. आता हा बाउल आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर गॅसवरती आपण एक कुकर ठेवला आहे. या कुकरमध्ये आपल्याला एक ते दोन चमचा तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेले हे टोमॅटो, कांदा, बटाटा, गाजर आणि मिरची यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा हिंग पावडर घालायची आहे. यामुळे सांबर जे आहे ते अतिशय छान आणि टेस्टला मस्त होते. आता हे चांगले मिक्स करून घेऊयात. हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला एक छोटासा बीटचा तुकडा टाकायचा आहे, जेणेकरून सांबरला कलर अतिशय छान असा येईल. आता यानंतर यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन ग्लास पाणी घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर इथे आपल्याला कुकरला पाच ते सहा शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत, जेणेकरून हे सर्व छान असे एकदम मऊ शिजले जाईल.
आता इथे आपण कुकरला पाच ते सहा शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहेत आणि कुकर थंड झाल्यानंतर याचे टोपण आपल्याला काढून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे हे मस्त असे छान मऊ शिजलेले आहे. आता एका स्मॅशरच्या साहाय्याने आपल्याला हे सर्व बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे हे छान बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे हे पातळ असे मिश्रण तयार झालेले आहे. आता यामध्ये आपण थोडेसे पाणी घालून घेणार आहोत, जेणेकरून सांबर जे आहे ते खूप घट्ट असे होणार नाही. आता इथे एका वाटीमध्ये आपल्याला एक दोन चमचे बेसन घ्यायचं आहे आणि यामध्ये एक चमचा पाणी घालून घट्ट अशी पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची आहे, जेणेकरून सांबरला थिकपणा छान येईल. आता हे चांगले मिक्स करून घेऊयात आणि याला एक छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. आता याला एक छान उकळी येईपर्यंत इथे आपण एका साईडला तडका तयार करून घेणार आहोत. इथे मी साईडला एका कढईमध्ये एक तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी घालायची आहे. यानंतर एक अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि एक चमचा लाल मिरची पावडर यामध्ये आपण घातलेली आहे. लाल मिरची पावडर तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि एक चार चमचे सांबर मसाला आपण यामध्ये घातलेला आहे. आता हे चांगले मिक्स करून घेऊयात आणि हा तडका आपल्याला यावरती घालून घ्यायचा आहे आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. एक पाच ते सात मिनिटांपर्यंत आपल्याला हे सांबर चांगले शिजवून घ्यायचं आहे. आता इथे आपले हे सांबर छान असे तयार झालेले आहे. यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. मस्त असे बिना डाळीचे हे सांबर चवीला अतिशय अप्रतिम लागते. आता आपण गॅसचा फ्लेम हा बंद करून घेणार आहोत. आपले हे सांबर इथे तयार झालेलं आहे. आपण हे एका साईडला ठेवून देऊया. आता यानंतर इथे मी एका ग्लासमध्ये ताक घेतलेला आहे. हे ताक आपल्याला खूप आंबट घ्यायचे नाही.
ताजे फ्रेश मी इथे हे एक ग्लास ताक घेतलेला आहे. आता आपण हे ताक एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी पोहे आपल्याला घ्यायचे आहेत. आता हे पोहे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपल्याला हे बारीक करायचे आहेत. आता हे बारीक केलेले पोहे आपल्याला एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता इथे आपण जे ताक घेतले होते ते ताक इथे आपल्याला वापरायचं आहे. सुरुवातीला अर्धा ग्लासच ताक आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला हाताने चांगले मिक्स करायचं आहे. इडलीचे पीठ हे जेवढे हाताने चांगले मिक्स कराल तेवढ्या इडल्या छान आणि मस्त अशा तयार होतात. आता हे मिक्स केल्यानंतर यावरती आपल्याला प्लेट ठेवून एक पाच ते सात मिनिटांसाठी असेच झाकून ठेवायचं आहे. आता इथे मी एक सात मिनिटांसाठी हे झाकून ठेवते. आता सात मिनिटांनंतर आपण ही प्लेट काढून घेणार आहोत. आता इथे आपला हा पोह्याचा बारीक रवा छान असा भिजला असेल. पाहू शकता तुम्ही हे छान असे भिजलेलं आहे. आता इथे आपल्याला यामध्ये दीड वाटी रवा घ्यायचा आहे. इथे मी बारीक रवा वापरलेला आहे, तुम्ही इथे मोठा रवा देखील वापरू शकता. आता सुरुवातीला आपण एक वाटी रवा घातला, यानंतर अर्धी वाटी रवा इथे आपण यामध्ये घातलेला आहे. आता यानंतर राहिलेले ताक यामध्ये आपण घातलेला आहे आणि याच ग्लासमध्ये आपण थोडेसे पाणी घालून हे पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता हे सुद्धा आपण हाताने चांगले मिक्स करून घेणार आहोत आणि ज्या पद्धतीने आपण इडलीचे पीठ तयार करतो त्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे पीठ इथे मी हे तयार केलेले आहे. गरजेनुसारच पाण्याचा वापर करायचा आणि हे पीठ या कन्सिस्टन्सीमध्ये तयार करून घ्यायचं आहे. आता यावरती प्लेट ठेवून एक दहा मिनिटांसाठी छान असा रवा भिजून द्यायचा आहे. दहा मिनिटांनंतर रवा छान असा भिजलेला असेल आणि इथे पीठ सुद्धा छान असे तयार झालेलं आहे. आता यानंतर इथे आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर इथे आपल्याला एक चमचा इनो घालायचा आहे आणि यावरती थोडेसे पाणी घालून आपल्याला हे मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक दोन ते तीन मिनिटांसाठी आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत.
आता हे मिक्स केल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता इथे आपण लगेचच इडली तयार करायला घेणार आहोत. इथे मी एका इडली प्लेटला छान असे तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून घेतल्यानंतर हे बॅटर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इडली प्लेटमध्ये बॅटर घालण्या अगोदर गॅसवरती आपल्याला इडली कुकरमध्ये पाणी ठेवून गरम करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत पाणी छान गरम होते. आता आपण हे बॅटर घातल्यानंतर एकदा या पद्धतीने डॅब करून घ्यायचं आहे, जेणेकरून मिश्रण जे आहे ते एकसारखे छान असे पसरले जाईल. आता इथे आपण ही प्लेट कुकरमध्ये ठेवून घेऊयात. आता इथे आपल्याला पंधरा मिनिटांसाठी छान अशा या इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. आता एक पंधरा मिनिटांनंतर मस्त अशी टम्म फुगलेल्या इडल्या इथे तयार झालेल्या आहेत. आता आपण या प्लेट बाहेर काढून घेणार आहोत आणि थोडेसे थंड झाल्यानंतर इथे आपण ही इडली काढून घेणार आहोत. तुम्हाला पाहूनच कळत असेल इडली टम्म अशा फुगलेल्या आहेत आणि मऊ लुसलुशीत इडल्या इथे तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच या इडल्या करून पहा आणि यासोबत डाळ न वापरता सांबर देखील नक्कीच ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.